नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर वर्षातील सर्वात शेवटची अखुरक संकष्टी चतुर्थी तर दरवर्षी पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील तिथीला ही साजरी केली जाते. तसेच वैदिक पंचांगानुसार डिसेंबर महिन्यात बुधवारी 18 डिसेंबरला अखुरत संकष्टी चतुर्थी ही साजरी केली जाणार आहे. हा दिवस गणपतीच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. श्री गणेशाची आराधना केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. तसेच जीवनात जर आपल्या सुख समृद्धी हवी असेल तर या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. कारण श्री गणेशाच्या कृपेने व्यक्तीची सर्व बिघडलेली कामे दूर होऊन लागतात आणि सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते. तर या अखुरत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, कारण प्रत्येक चतुर्थी ही महिन्याला येत असते, परंतु प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व हे वेगवेगळे असते आणि यासोबतच आपण उपाय देखील वेगवेगळे करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा लावल्याने कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाहीत. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि पुढील 7 पिढ्या काहीही कमी पडणार नाही. असा हा एक प्रभावी उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा किंवा ओम गम गणपतये नमः अशी कमेंट करा. मंडळी, आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी तसेच संकटही येतच असतात, परंतु त्या संकटातून मार्ग देखील काढणे गरजेचे असते. आपल्याला जर प्रत्येक कामामध्ये यश हवेच असते, परंतु काही वेळा आपण कितीही मेहनत घेतली, कष्ट घेतले तरीही आपल्याला यश हे प्राप्त होत नाही. म्हणजेच प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश मिळते व त्यावेळेस आपण खूप निराश होतो. काही वेळा आपण खूप मेहनत करतो, नोकरी असो व्यवसाय असो, आपण अगदी मन लावून करतो, व्यवसाय चिकाटीने करतो, तरीही आपल्याला आपल्या नोकरीत व्यवसायात यश येत नाही, नोकरीत बढती मिळत नाही, तर व्यवसाय नीट चालत नाही. अशा वेळी आपल्याला पैशाची कमतरता भासू लागते. घरी पैशाची कमतरता असेल तर अशांतता वाढते, घरातल्या लोकांची चिडचिड वाढते, घरातील शांतता नाहीशी होते. या समस्येवर मात करण्यासाठी आपण काही उपाय करत असतो, काही सेवा करत असतो. त्यातीलच हा एक खूप प्रभावी आणि चमत्कारी उपाय आहे. तर हा आपल्याला फक्त एक दिवा लावायचा. यामुळे आपल्या ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, संकटे आहेत ते दूर होऊन आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग हे मोकळे होतील. तर या वर्षातली शेवटची संकष्टी चतुर्थी, तर या दिवशी आपण सर्वांनी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घरामध्ये थोडंसं गंगाजल शिंपडायचं आहे.
तसेच आंघोळ करता वेळेस आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे किंवा गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. स्वच्छ कपडे घालायचे आहेत. त्याच्यानंतर सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. अर्घ देता वेळेस ओम सूर्याय नमः किंवा ओम भास्कराय नमः अशा प्रकारे तुम्हाला 3 वेळा सूर्यदेवांचा मंत्र बोलायचा आहे. यामुळे आपल्याला मान सन्मान प्राप्त होत असतो, तसेच चांगल्या प्रकारे आरोग्यही प्राप्त होत असतो, समाजात मान सन्मान मिळतो. हे सर्व झाल्यानंतर मग आपला देवघर आहे तर आपण आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. तिथे बसल्यानंतर प्रथम आपण गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा जर तुमच्याकडे फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दुधाने अभिषेक करून घ्या किंवा पंचामृताने अभिषेक करून घ्या. अभिषेक करता वेळेस तुम्हाला ओम गम गणपताय नमः हा मंत्र देखील बोलायचा आहे. त्यापूर्वी तुम्ही एक दिवा लावा, अगरबत्ती लावायची आहे आणि मग गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ना गणपती बाप्पांना त्यांच्या आवडत्या ज्या काही वस्तू आहेत, जे काही पदार्थ आहेत त्यांना अर्पण करायचे आहेत. जसं की तुम्ही जास्वंदीचं लाल फूल आहे ते अर्पण करा, दुर्वाची जुडी अर्पण करा, शमीपत्र अर्पण करा. तसेच त्यांना नैवेद्यामध्ये गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवायचं आहे. तर मग हे सर्व झाल्यानंतर आपल्याला जो उपाय करायचा आहे तर हा उपाय देखील लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. तर आपल्याला यासाठी एक दिवा बनवायचा आहे. तर हा दिवा कसला बनवायचा आहे तर आपल्याला हा दिवा कणकेचा बनवायचा आहे. म्हणजे गव्हाचं कणिक घ्यायचं आहे, तो मळायचा आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि पिवळसर असा एक दिवा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आपल्याला चौमुखी दिवा बनवायचा आहे, म्हणजे चारी साईडने आपल्याला त्याच्यामध्ये वात टाकायची आहे. कापसाची दुहेरी वात आपल्याला त्याच्या चारी साईडने टाकायची आहे. असा चौमुखी दिवा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर या दिव्यामध्ये आपल्याला गाईचं शुद्ध तूप घालायचं आहे. जर गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप टाकलं तरी देखील चालेल किंवा तेल टाकलं तरी देखील चालेल, पण शक्यतो गाईचं तूप हे अवश्य टाकायचं आहे, कारण हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण दिवा लावणार आहोत, त्यामुळे गाईचं तूप हे अवश्य टाका. नसेलच तरच तुम्ही म्हशीचं तूप किंवा तेल टाकू शकता. नंतर एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये आपल्याला हळद कुंकू तूप मिक्स करून आपण त्या प्लेटवरती एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिकामध्ये ह्या 2 बिंदू कडाच्या 2 लाईनी या द्यायच्याच आहेत. त्या स्वस्तिकाच्या मर्यादित असतात, त्याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नाही, त्याचं फळ देखील आपल्याला प्राप्त होत नाही. यानंतर तो दिवा आहे ना तो प्रज्वलित करून घ्या.
आणि त्या स्वस्तिकावरती ठेवायचा आहे. याच्यानंतर हा दिवा देवघरासमोर, गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर ह्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्याच्यानंतर ह्या दिव्याला आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायची आहेत. त्या दिव्याला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. याच्यानंतर आता मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे. खूप अशी महत्त्वाची ही सेवा आहे. मला गणपती बाप्पांचे संकटनाशक स्तोत्र हे पठण करायचं आहे. हे स्तोत्र तुम्हाला 3 वेळा पठण करायचं आहे. जर तुम्हाला हे पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती हे लावून द्यायचं आहे आणि श्रवण केलं तरी देखील चालेल, परंतु पठण केलं तर अतिशय उत्तम. मग याच्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडायचे आहेत. गणपती बाप्पांना तुम्हाला कळकळून प्रार्थना करायची आहे की माझ्या घरावरती जे काही संकट येत आहेत, जे काही अडचणी येतात, समस्या येत आहेत त्या संपूर्णपणे दूर होऊ द्या. माझ्या घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहू द्या, घराची भरभराट होऊ द्या, माझ्या मुलांची प्रगती होऊ द्या, माझ्या पतीची प्रगती होऊ द्या. अशा प्रकारे तुमच्या मनोकामना प्राप्तीसाठी तुम्हाला गणपती बाप्पांना पूर्ण श्रद्धेने कळकळून प्रार्थना करायची आहे. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. ते आपल्या भक्तांवरती कोणत्याही प्रकारचे विघ्न संकटे हे येऊ देत नाहीत. अशा प्रकारे तुम्हाला मनापासून हे बोलायचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे की जो दिवा आहे तर तो दिवा तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे. जर तुमच्याकडे गाय नसेल तर मग तुम्ही एखाद्या झाडापाशी तो दिवा टाकून द्यायचा आहे, जेणेकरून तिथे किड्या मुंगे जे काय असतील तर तो दिवा आहे तर तो खाऊन टाकतील. तर खूप प्रभावी ही सेवा आहे. तर ह्या चतुर्थीच्या दिवशी अवश्य करून बघा, तुम्हाला याचा 100% लाभ हा होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.